काय ग बाया, तुमच्या दोघींचं तर मला काहीच कळना बघा. ही आली, ही मिसरी लावती, ही काय सकाळ सकाळ मिसरी लावते काय माहिती
अगं काय सांगू तुला, मिसरी लावल्याशिवाय ना किकच बसत नाही, त्यामुळे मी इकडे मिसरी लावत असत.
बाई. आणि ही आहे का तुझ्याकडे बाटली बिटली काय फिरायला आल्यावाने आली?
अगं
तेच की कशाला आली तू, बाटली नाही आणली का?
आणि तू काय केलंय?
मी त्यातली हाफ घेणार आहे.
अगं बाई, तुम्ही माझं वांद करता बर का. हा
मग बघू दगडा फेगडा दिसले तर.
आणि तुला एवढं पाणी लागणार आहे का? काही काय बोलते
असं पण मला जायचं नाही, तुमच्या दोघींसाठी तर आले मी. हा
हा तेवढं तर आहेच.
मग ते तरी बरं आहे, बाटली आणली नाही तर आपण काय केलं असतं. चला
अगं ती नाही, मी काय म्हणते तुला तर म्हणत ती बचत गटाचं बघ म्हणून त्या सराला विचारून.
काय हिचं काय आहे काय माहिती, कुणाचं कशावर जोर आहे आणि कुणाचा कशावर जोर आहे, काय खरं नाही बाई तुमचं.
अगं मग ह्यो बचत गट खोलला, आता मागच्या बचत गटाचं भरता येईल हप्ता मला, नाही तर काय करू तिथं दात काढून देऊ का मी?
हम्म आधी ज्याच्यासाठी आले ते करा.
ए बाई, तेवढंच राहिले आता दात काढायचं सगळं द्यायचं, मग काय तर.
अगं मग दात काढून द्यायचे तिथं ते दात बी घेणार नाही माझे, पिवळे झाड झाल्यात.
अगं पण मी म्हणते काय, अगं जे काम करा आले ते आधी करा, नंतर दुसरा विचार करा.
मी अगं तुला काय सांगू, माझ्या नवऱ्याचं तर हद्द पार पाडली माहितीये. तिकडून पालिकेतून पैसे आले होते संडास बांधायला, ते सगळे खर्चून टाकले, नुसते इकडं तिकडं तिकडं इकडं नुसते पैसे घालितो.
मग हे संडास आपलंच आहे.
काय हे संडास आपले, पण एक आता समज पुढे जाऊन मला मुलं बाळ झाले आणि पोरगीला घरात आणायचं म्हणलं, संडास नसल्या कोण करणार आहे पोरगी,
हा हा
ए बाई, ए
कोण देणार आहे माझ्या पोराला?
अगं कवाच कवा.
तुला इथं विचार करायला लागली, आधी हे जे लावलंस ना प्रेशर, त्याची किक इथं नको बसायला, चल
हा नाही तर इथंच काहीतरी व्हायचं.
हा जागेवर तर चल.
किती लागलं? पाच मिनिटं लागले मला, फक्त पाच मिनिटं.
यायलाच पाच मिनिटं झाले दादा, किक लागायची इथं नाही ते उद्योग व्हायचा.
हा झालं का तुमचं? हा
आधीच पाणी बी घेऊन आली नाही.
तुम्हाला तर मस्करीच सुचती बाई.
मग आता ते लावते, तू म्हणली ते लावल्याशिवाय होत नाही, इथंच व्हायचं बाई, आम्हाला तर कुठं ना.
ठीक आहे बाय, मी तर घरीच जाईन.
तसं तर आमच्यासोबतच आले ना, मग बाटली घेऊन आले ना, मग घेऊन बाटली.
बाई तुमची काळजी मला. हा चला, मग तेच म्हणलं काहीतरी उद्योग व्हायचा.
हम्म मिस्त्री संपत आली बाई माझी तर.
अगं ती आता जाऊ दे बाई.
चल चला ना बाया, तुम्ही किती उशीर लावता ग, घरात काम पडलेली दुसरी माहितीये का.
हा मग काय आता काय मी हा हागायचं कॅन्सल करायचं का मग माझ्यानी?
हा आणि लवकर उरका बर का.
अगं बाई तेच म्हणते तू
बाया किती अडचणीत आणले ग. बसा इथंच, इथंच बसा ना.
ए, ए, ए. अयो, काहीतरी आवाज बिबट्यासारखा आवाज.
आवाज.
अगं तुझं कान वाजते, बस बाई पटकन.
अगं कान काय हे सगळं हालायला लागलंय, अगं तुला दिसत नाही वय हल्लेलं.
अगं खरं चालतंय.
अगं हलतंय पण काय बघू दे.
ए जाऊ नको ना.
अगं तू थांब आणि
अगं पण दुसरं काय असले कुत्र मांजर कुत्र
अगं पुढे जाऊ नका, बिबट्या असलं तर.
खरं पण कोण हाय काय?
सरी ओढून ठेवली च्या आईला वाला नशीब ऊस नाही आणून ठेवला मी, नाही तर वाळून गेला असता लेबरच्या भरोशा.
मग काय हो.
तुझ्या केल्या का त्या तुरी?
नाही ना, कसं ना हार हार्वेस्टरनी करावं का माणसांनी करावं?
हार्वेस्टर घाल, कुठं लेबर भेटतं इथं तरी टायमाला.
ते लय खाली पडतात ना.
ते बघितलं का ते ऊस त्या आईला वाला नो तुरा फेकला पण आहे ना त्या टोळीवाले म्हणा दहा पाच दहा पाच.
काय द्यायचं दाखवत.
काय कारखान्याचे सभासद जा होऊन बी आपल्या ही वेळ म्हणल्यावर.
अवघड, शेतकऱ्याचं जीवनच अवघड आहे.
काय झालं आता? I I कुठं?
ऊसात बिबट्या
बिबट्या
बिबट्या बिबट्या
बिबट्या बिबट्या.
अरे बिबटे तुम्हाला घेऊन बिऊन पळन आणि तुम्ही एवढ्या पळालात.
हो,
हो खरंच हलत होत ते आणि कसले कसले आवाज निघत होते.
पण इकडं कशाला तुम्ही, इकडं कशाला, इकडं कशाला?
अहो अहो ही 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 आहे ना.
तुमच्या डारकाळ्या टाका इथं आलते काय?
अगं पारे, तुला म्हणलं होतं तिकडच जात, इकडं काय करीत होती तू?
तुम्ही घातलेत मसनात पैसे, बाथरूम बिथरूम बांधून देईनात, मग मला इकडे जावं लागल ना.
अरे पैसे दिले हो ग्रामपंचायतने, ते तर तिथं वापरायचे ना.
तेच तर, ह्याच्यामुळं ना आमच्यासारख्या बायकांना असं जावं लागतं, तुमच्यासारखे नवरे असे पैसे घालतेत म्हणून.
झालं काय, तुम्ही पळालात कशामुळे पळालात कसं ते सांग.
अहो काय तुम्ही, मी सांगते काय बिबट्या कसले कसले आवाज आणि तिथं.
हा हा काय बिबट्या बिबट्या
अहो खरं ना, मी खोटं सांगून होय.
खरंच
आमच्या कानाने ऐकलंय, डोळ्याने बघितलंय.
अहो मी काय म्हणते, अहो, थांबा. अहो, थांबा, तुम्ही कुठं चालले ते बिबट्या बघा
हाय काय बिबट्या?
हा, चला ना.
बापू आपलं बिबट्या बिबट्या म्हणलं की हातभर फाटत बघ.
हा ना,
अगं सावलीला घे की जरा.
बरोबर आहे ना तुमचं, इथं आमचं आता म्हणलं असतं जाऊन द्या बाई. चला ना बघा ना बिबट्या.
अहो चला की, चला चला ना, अहो चला ना,
बारीक आहे का मोठा आहे?
अहो दोन्ही इथं वाटतोय आवाज तर दोन्हीचा येत होता.
चला ना बघू, चला त्यांना घे ना बाई.
अहो कुठं तुम्ही तुम्ही चला की
तिकडे आहे का? आपल्या उसात आहे का?
हा, आपल्याच उसात, म्हणजे तुमच्या उसात, तुमच्या उसाला
हा चला. अहो चला ना,
कुठे तुझा बाई पुढे
एवढं इथून जवळ नाही दिसणार, तिकडे चला.
अरे थांब ना.
बापू ओरडल्यावानी वाटतोय मला.
इथून एवढं ना.
हम्म
बापू
इथून काय
हा
ओरडल्यावानी वाटतोय मला, तिकडे डुरकतोय.
ऐका येणार आहे तुम्हाला?
अहो
चल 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 चल.
अहो ऊस तिकडं, ही घेतात आवाज इकडं.
जवळ चला.
अगं त्यांना चष्मा
अरे कुठे आहे?
अहो अहो तुम्ही चला
चल ना.
उसाला
तिथं.
थांब
लागलाय बिबट्या.
अहो तुझं गाणं बंद करते ये बाई,
थांब थांब.
अगं त्यांचाच ऊस आहे
तुझं गाणं ऐकून.
अरे लाकडं घे, लाकडं घे,
म्हणून त्यांचा जीव चाललाय माहितीये का?
लाकूड लाकूड
लाकडं थांब. लाकूड बघ एखादं
त्यांचा ऊस नसता ना तर कवाच पळाला असते इथनं.
तिथं तिथं लाकूड घ्या. हा
आता काठीने काय करता?
मारायला अंगावाल्या.
हा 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 वा तुम्ही पुढं व्हा, पुढं व्हा, पुढं व्हा, पुढं.
हा काठीने होणार आहे का? मारून होणार आहे का?
चला आता घाबरू नका.
चल आता घाबरू नका, आम्ही इथं गाड्यासारखं गडीन भेटला काय बिबट्या उलटा पालता करतो.
नाही हाय हाय.
थांबा तुम्ही फक्त. अय बिबट्या, हा
इथं वाघ असलं
उलट्या पालत्या इथूनच उलट पाल.
चल, एक फटक्यात उलटा पालता करतो त्याला.
अहो तुम्हीच मोठे आहेत आमच्यात, तुम्हीच
चला
मग काय तर तुम्हीच पुढाकार घ्या.
तुम्हीच करू शकता ते.
मी काय म्हणते, अहो
थांबा, आवाज घ्या. नाही चला.
तुम्ही घ्या पुढाकार.
मी वाघ आहे वाघ.
अहो चला ना.
थांब, घाबरले होईन, पाणी पिऊ दुलस संडास आहे.
अहो संडासचं पाणी दे, आमचं आणलं तर.
बाई अवघडच आहे. असं एवढ्या अशा
बापू चला पुढं.
चल
वातावरणात कुठं पण ठेवलं होतं प्यायचं.
बापू चला पुढं तुम्ही.
अगं प्यायचं नाही, आपण बाहेर आणलेलं आहे.
तेच की समजलं पाहिजे ना,
घ्यायचं नाही, दिसला की बादा बादा हाणायचा.
लय हानी तर मी त्याला,
हा
नाही तर
तुम्ही काळजी करू नका, चला.
अरे पण पुढे ये ना गाड्यासारखा आहे.
बिबट्याने बदलात कुणाला हाणावा.
आवाज करू नका ना, एवढा येईल ना त्यो.
कुठं आलो? हा तुम्ही हा पुढं.
शांत बसा,
शे असला नवरा तुझा यार,
काय
हळूहळू बोला,
काय
करणार आता, पदरी पडलाय म्हणून घ्यायचं आता स्वीकारून.
हळूहळू हळूहळू हळू. हा इकडे इकडे
कुठं आवाज आला?
इकडं सरळ
बापू
हम्म?
ते ऊस आहे का तिथं? ते
अरे नाही
ते हलतोय बघा कसं.
ते बघा तिथं दिसतंय का?
आवाज नका देऊ.
हो ते दिसतंय का तिथं? तिथंच तिथंच आहे तो.
अरे तिथंच हालत आहे, तिथंच हालत आहे, तिथंच हालत आहे.
असा आवाज येता करून.
अहो माग कुठं चाल.
बापू लय हल्लय.
थांब.
अहो
थांबा थांबा थांबा.
अरे असं पळून जमन का?
आम्हाला
नाही नाही त्याला इकडे येऊ दे.
अहो इथं महिलासारख्या बायका आम्ही आम्ही पुढे इथं आणि गडीसारखा गडी मागवय.
इकडं तो मनाने येत असतोय. आपण घुसायच, आपण घुसायचं ना आपण आडवा करायचा. चल
अरे ओरडू नको ना लय, हळूहळू बोल.
ओरडू नको लय आवाज आला.
घाबरू नका, चला. बदा बदा धरायचं आणि हाणायचा.
लय हाणतो मी त्याची काळजी.
हा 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 बदा बदा धपा धपा.
अरे ओ अहो दिसतंय का हो
अहो हे बघा,
अयो
बाबा, हड्ड्या बिड्ड्या पडल्या नाही तर ह्याच्या जागा आपल्या हड्ड्या पडल्या तर काय होईल?
अयो नक्कीच बिबट्याने खाल्ले.
अरे बाया माणसाच, बाया माणसाची हाडकं दिसते ती.
तसं दिसतंय बारीक.
बिबट्याला बाया लय आवडतात काय ना.
पाया
हा?
असं नका ना म्हणू, भीती वाटते.
काय बोलता हो असं?
ए थांबा तुम्ही घाबरू नका.
मग अयो
अहो
काहीतरी वाजतंय बरं का.
वाजतंय बघा तिथं बघा.
ऊस हलतोय हलतोय ऊस हलतोय.
कुठे वाजत आहे?
अरे ऊस हाला नका तुम्ही, आवाज नको काढू ना, आवाजाने आपला येईन तो बाहेर.
हालतोय नाही चांगला नाचतोय.
आधीची हड्ड्या बघून माझी हड्डी पसली एक झाली.
लय हालत यार.
हा ना, तर तिथं तिथं बघितलं होतं आम्ही.
कालवा नका करू आता, जरा गप्प बसा.
थांबा जरा मला बघू द्या फक्त व्यवस्थित बघू द्या.
हम्म आहेत ना तुम्ही? हा पळायचं नाही आम्हाला सोडून.
हाय हाय
ए
धरला आम्हाला तो वर वरडताना काय
ना आम्ही आहे ना, चला ना.
थांबा.
चला तुम्ही पुढे, आम्ही ह्याच्या अगोदर डेअरिंग करणारे आम्हीच
हम्म.
लाकूड आहे ना?
होतो पुढं,
हाय हाय
हाय.
आता आम्ही मागं येतो.
आओ
हालत हालत.
है ना, बघितलं का कसं हलतंय?
तो बारीक आहे का मोठा आहे ते बी कळा नाही.
जाऊन बघा तुम्ही मग.
हे चला ना.
ए भिवू नका.
नाही नाही मी नाही भीत.
चला ए कालवा नका, ए कालवा नका थांबा.
अजिबात येत नाही तुम्ही.
बिबट्या
इथं नाही हो, आत होता. इथं कुठे मारता?
बाबू काय हो तुमचा नवरा?
हे गप आहे बाई, तुझा नवरा तर काय आला नाही.
बिबट्या
मग काय तर माझा तर आला,
नक्की आहे ना?
आहे ना.
इथं स्वतः
माझा नवरा तुमच्या नवऱ्यासारखा हिंडतच नाही.
अहो आम्ही बघा इथं बसायला लागलो ना, असं जोरात आलं ते.
अयो
ऐका ऐका ऐका,
गुरकतोय गुरकतोय.
बापू बिबट्या लय बेकार असतो बरं का.
हम्म पळू नका, एखाद्याला धरल्यावर दुसऱ्याने.
थांबा
अरे काय का तुमच्या भरोश्यावर आम्ही पुढे निघालो, तुम्ही असे पळाले हो.
थांबा ना
अरे नवऱ्याला खाईन तुझ्या, काय मला काय कळलं?
कंबर मोडली माझी.
अरे माझा नवरा
हो, उठा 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 उठा.
बापू थांबा तुम्ही थांबा मला बघून द्या.
शहाणपणा
नाही नाही तुझ्या अंगातलं हिंमत आहे, तू धपाटेच पाडीन त्याला.
अगं थांब ना
आणि मी आहे ना माग.
तसं नाही.
तसं नाही.
बापू चल.
अहो एक नवरा गेला दुसरा कोण आहे?
ऐका बे, तुझं तर काय चालतं.
बापू बापू आता.
लय जवळ आवाज आलाय मला.
बे बे बिबट्या.
मग
घुसायचं आणि बादा बादा मारायचं. चला
हा
आता ना एक काम करा, हो का, एक काम करा, तुम्ही आता फक्त काठी व्यवस्थित धरा.
लय मोठं जनावर दिसतोय राहू दे. हा चला. हम्म.
एकीकडून तुम्ही आणि एकीकडून ह्यांनी.
कोण धरली काय दिला का?
मी नाही धरली.
आणि तू माग जडून जडून
आओ, कुठं चालला तुम्ही?
हातात नाही दमन.
माझ्या डोक्यात घालायला लागले तुम्ही.
लय मोठ्या बिबटे.
लय मोठे. मामी काय खोटं सांगत होता?
तुम्ही माग राहिले तर हाणू शकतो आणि मारू शकतो.
हा मी आहे तुमच्या माग.
तुम्ही आमच्या अगोदर पळता तर.
नाही तुमची काठी लागली माझ्या डोक्यात.
हा
ते काय ना आवाजच असा येतोय की मग
गोट घ्या गोट.
हा
तसं नाही म्हणत मी. कसं आहे, तुम्ही पुढे जावा बर का.
हा
तुम्ही आमच्यात
आम्ही तुम्ही
बाबा
आम्हाला धरलं तुम्ही गाय गाय पळतात ना,
नाही, आमच्या आमच्यात मोठ
हा पकडलं गोट.
रस्ता सापडेल ना.
आमच्यात मोठा माणूस तुम्ही इथं. कसं आहे, तुम्हाला खाल्लं तरी काय, आता काय राहिलंय
ए ए घाबरायचं नाही,
अरे माझ्या बायकोला कोण
हो तुमचं?
घाबरायचं नाही.
आहे?
हा घाबरायचं नाही.
आता काय राहिलंय तुमचं?
हा पैलवान आहे ना, घाबरायचं नाही, घाबरायचं नाही.
घेऊ नको, मी आहे, घेऊ नको.
जय बजरंगबली.
घाबरू नका, मी आहे तुमच्या पाठीशी. घाबरू नका, मी आहे.
अरे ह्या आईला आलं.
हा? सोन्या
काही नालायक माणूस आहे.
याच्या
ए अरे संडासला पाणी पाहिजे.
हा?
नाही गप संडासला पाणी.
पाहिजे मुर्दा बशीला तुझा.
हा
अरे जा झाला तुझा. अरे तुला कळत नाही वय?
हा
अरे सुकाने हागून तरी द्या ना.
अरे अरे घोड्या पण तुला हा गायला हेच ऊस
असं काय खाल्लं होतं?
अरे
भेटला का?
कोणाला?
आपलं हे सोन्यादाजी हे.
हा सोनदाजी, अरे असं काय खाल्लं होतं एवढ्या जोरात कानायला?
हसून काय बोलता तुमच्यामुळं?
आणि कुठलं हाग असलं?
आय
हा हो काय खाल्लं होतं तू?
अहो ह्याच्या हाकण्यामुळं आमचं गेलं ना पूर्ण.
हा जागरणाला गेलतो.
जय करणारला गेलतो. हम्म पार आमची
अहो मला का मारताय पण?
नाही नाही, यांचं जागरण झालं ना, आपली झोप उडवली होती.
जागरण केलंय, जागरण ह्याचं. उताराव जरा.
आम्हाला इकडं नसताना हा गायला तुझ्या या बावाटपणामुळं.
मग काय तर उगाचच
आता झालं ना तुझं हागून?
काजू खाय काय बाबा हे
नाही
आम्ही म्हणलं बिबट्या चालाय.
तुझ्यामुळे माझी मिस्त्री गेली वयाला.
बिबट्या कुठे?
ते बघ.
ए बाबा तुलाच बेलत
उसात
अरे
आम्ही.
तुलाच बिलोय.
तुलाच बिबट्या म्हणून घाबरलो
बाबा तूच बिबटे
कुणाला?
तुला.
अयो बिबट्या दिसलोय मी.
आ
अरे आवाजच
बोलता तुम्ही. आणि एवढं कणत का होता बरं आतमध्ये?
हक्ताना
आणि ऊस काय हाल हालत होता तिथं, काय करत होता ऊसात?
आ? आ?
मुळ्यात झाले काय तुला?
दोन नाही नाही दोन पाया बसलो होतो,
मुळ्यात झाले. हा
हा
नुसती धार लागली होती.
बसताना एखादा तुटलेलं उचतो नाही खालून कणत आहे म्हणल्यावर.
नाही नाही धरला होता आता ऊस.
तरीच म्हणलं वास येतोय.
अरे एवढं माझं सगळं गळून गेलंय आता.
धुतलं का नीट? धुतलं का?
आय धुतलं येड वाकडे थोडं राहिले.
आवसान राहिलं का ना, अर्ध पाणी तसं ठेवलंय. हा
अयो वास येतोय लय घाणवाणी.
याच्या बायकोला सांगा पहिला संडास बांधून घे,
हे बाई
काय माहिती बाई.
कमी खात जाणार जरा.
हा
काय तर
जळलं मेलं लक्षण बाई असलं.
फुकटच होत.
फुकटचं होतं म्हणून एवढं खायचं का पार?
फुकटच होत. अरे बांधून आणायचं बिबट्या.
माझा नवरा दिसला का तुम्हाला? तासभर झाला घरनं गायब झाला. कुठं?
अरे थांब बाबा.
अरे अवखार भरी तुम्ही काय करता इथं?
शोध बिबट्या
यो बिबट्या आणि याला घाबरत जातोय तुम्ही,
मग आतून निघाले वाघासारखा डायरेक्ट हाणीत होता ही.
होय, मग काय
आणि तुम्ही त्याच्यामुळे एवढे जमलं तिथं.
आता काय सांगायची
बाई, काय सांगायचं तुला.
बाई, आमच्या अंगाचं पाणी झालं इथं.
असला कसला गाय बिबट्या आलाय
बघ ना, ओरडत दुकान जोरा जोरात.
का हो, का कणत होतात?
अरे काल जागरणार नव्हतो गेलो, लय खाल्लं
मरणाचं खाल्लं फुकटच,
मला वाटलं खनबुट बिनबुट टोचलं होतं काय नु खालून.
मग.
संडास बांधून घे.
मी बांधू होय, त्यांना सांगा की मला मी असंच उसात जावं लागेल एका दिवशी.
आणि मग या असलं माणूस, अरे बाया पळत्यात पळत्यात, बिबटी आला आणि बिबटी आला आणि डारकळ्या का मारते आतून.
अगं हागू हागू त्याला जोर राहिला नाही बघ उभा राहायचा.
मग काय तर, अगं मरणाचं करत होती, आम्हाला वाटलं बिबट्याचा आला की काय, आम्ही इतकं मरणाचं घाबरलो.
शी ई छी छी छी, या माणसाला घाबरला जावं तुम्ही टेडी
मग
अगं
मेडी काढी.
चला
आम्हाला काय माहिती, आम्हाला वाटलं बिबट्याच असलं डेंजर आवाज काढत होता बाई.
मग काय तर आता.
आता परत का उसात दिसला की असा बदा बदा हाणीन ना
हा त्याला डायरेक्ट जायचं होतं, तुम्ही मारायचं होतं चांगलं.
मग काय.
ए बाई जा घेऊन.
चल अहो तासभर झालं, एवढा वेळ हागत असतं वय.
अरे लय वाट जातय बाबा जागरणाने.
काय पोट जात ते लोक किती घाबरले. खरं बिबट्या आले असताना घेऊन गेले असतं तर एका घासाची बी नव्हती तुम्ही त्याच्या. चला घरी, काय कळत नाही, चला पटकन.
आय.